नमस्कार. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण शेतीमालाच्या हमी भावाबाबत आणि दुधाच्या दरवाढीच्या बाबत आज सकाळी अकरा वाजल्यापासून आपण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. या मुजोर सरकारमधील काही अधिकारी आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना सुद्धा साधी भेट घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले नाही. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी नम्र अशी विनंती करतो की आपण उद्या आपलं गोधन घेऊन आणि जास्तीत जास्त संख्येने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजर राहणं गरजेचं आहे. कारण सरकारला आपल्याला जाग आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी आता स्वस्थ बसायचं नाही. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही यामागं सर्वात महत्त्वाची प्रामुख्याने भूमिका आहे. तरी सर्वांनी उद्या उपस्थित राहावे हे सर्वांना विनंती करतो. आपला निलेश लंके.
विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी. लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी. अवघा झाला माझा हरी. अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू.
ऊस गाजर रताळू.
ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला गोपाळ, अवघा झाला गोपाळ, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
मोतनाडा येईल दोरी, मोतनाडा येईल दोरी,
मोतनाडा वीर दोरी, मोतनाडा वीर दोरी.
मोतनाडा येईल दोरी, मोतनाडा येईल दोरी, अवघे व्यापी मी पंढरी, अवघे व्यापी मी पंढरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
हरे हरे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, केला मळा, केला मळा.